पवार बोलतायत, आपण थेट पाहूयात.
जर चार चौघांमध्ये त्यांना कुणी बाहेर काढत असेल, हाकलत असेल तर त्यांचा इगो हर्ट होतो, त्यांना धतिंगिरी करायची असते. आणि धतिंगिरी करत असताना असाच एका माणसाने त्यांना बाहेर काढलं, ते कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये राहिलं. अध्यक्ष महोदय, ही घटना सहा डिसेंबरला घडल्यानंतर संतोष देशमुख आणि त्यांच्याबरोबर काही इतरही लोक आणि हे जे सोनवणे नावाचे वॉचमॅन होते ते पोलिसांकडे गेले आणि त्यांनी विनंती केली की हे जे काही सहा सात लोक इथे येऊन मारहाण करत होते त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. अध्यक्ष महोदय, कुठलीही कारवाई तिथं झाली नाही. त्या दिवशी जर कारवाई झाली असती आणि या सहा सात जणांना जर पोलिसांनी कोथळीत घेतलं असतं, त्यांच्यावर कारवाई केली असती तर नऊ डिसेंबरला जी घटना घडली ती घडली नसती अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवी पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्याच्यामध्ये जर बघितलं तर एक पोलीस अधिकारी तर या प्रकरणामध्ये जो गुन्हेगार आहे त्याच्याबरोबर चहा पित होता आणि गाडीवर दिवसभर नऊ तारखेला फिरत होता, अशी परिस्थिती होती अध्यक्ष महोदय. नऊ डिसेंबरला एखाद्या फिल्ममध्ये, एखाद्या पिक्चरमध्ये कसं दाखवतात तसं संतोष देशमुखांची गाडी अडवली, दोन्ही बाजूला गाड्या लावल्या, त्यांना त्या गाडीमध्ये घेतलं. अध्यक्ष महोदय, इतक्या वाईट परिस्थितीने मारहाण केली, आडबाजूला नेलं. अध्यक्ष महोदय, तीन तास त्याला मारलं जात होतं. म्हणजे त्यांचा अवयवाचा कुठलाही भाग राहिला नाही अध्यक्ष महोदय, जिथं लायटरली पेटवलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय, डोळे सुद्धा ठेवले नाही, बरगड्या मोडल्या. अध्यक्ष महोदय, त्यांच्याबरोबर त्यांचा भाऊ जो गाडीमध्ये गाडी चालवत होता तो पोलीस स्टेशनला गेला, पंधरा मिनिटात पोलीस स्टेशनला पोहोचला, तीन तास विनंती करत होता की माझ्या भावाला गुंडांनी तिथं घेऊन गेलेले आहेत, काहीतरी कारवाई करा, माझ्या भावाला तिथं धोका आहे. अध्यक्ष महोदय, तीन तास पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही. आणि दुर्दैवी तीन तासानंतर आपला संतोष देशमुख तिथं दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेला बघितला. अध्यक्ष महोदय, त्या त्याकडे बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं. आणि मग अशा चुकीच्या पद्धतीने ही घटना तिथं घडली आणि पोलिसांनी कुठलीही कारवाई अध्यक्ष महोदय केली नाही. पण नऊ डिसेंबर आणि तीन तीन डिसेंबरच्या आधी अजून एक घटना घडली होती, ते नोट करण्यासारखी आहे अध्यक्ष महोदय, की एक खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडच्या नावाने तिथं दाखल झाला होता. वाल्मिक कराड बरोबर चार लोकांची नावं घेतली गेली होती आणि ही चार लोक